Arogya Jagruti.
23 February 2025 Kamalnayan Bajaj हॉस्पिटलमध्ये आम्ही 42 गुडघ्याचे ट्रान्सप्लांट प्रत्यारोपण ऑपरेशन यशस्वीरित्या केलेले आहेत आणि जगातील एकाच दिवशी एकाच सर्जननी एकाच हॉस्पिटलमध्ये केलेला हा एक विश्वविक्रम झालेला आहे. आणि याच्या अगोदर म्हणजे असं काही ठरवून केलेला विश्वविक्रम नाही आहे, झाला आणि त्याची आम्ही नोंद घेतली.
चलिए आराम.
ती नोंद घेण्यासाठी मॅडम स्वतः आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर हा रेकॉर्ड झाला आणि मॅडमनी त्याची आम्हाला पूर्ण सर्टिफिकेट दिलं आहे, पूर्ण त्याची पडताळणी करून त्याचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. रुग्णांचाही धन्यवाद. रुग्ण सगळे आता चांगल्या स्थितीत आहेत, काय त्यातले काही चालायला लागलेले आहेत, चौथ्या पाचव्या दिवशी घरी जातात. हे ऑपरेशन करताना आम्ही क्वालिटीवर किंवा पेशंटच्या आरोग्यावर कुठलाही कॉम्प्रोमाइज केलेला नाही आहे. सर्व स्टँडर्ड, जागतिक स्टँडर्ड प्रोटोकॉल फॉलो करून ऑपरेशन केलेलं आहे आणि याच्यात एकही कॉम्प्लिकेशन कुठलंही झालेलं नाही आहे. सर्व 42च्या 42 शस्त्रक्रिया यशस्वी झालेल्या आहेत. सगळे पेशंट कुठलेही कॉम्प्लिकेशन नाही आहेत. यातल्या 11 पेशंटचे आम्ही 2 गुडघे केले आणि 20 पेशंटचे 1 गुडघे केले, असे टोटल 42 गुडघ्यांचे ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन एकदम नाममात्र खर्चामध्ये हे केलेले आहेत. Thank you. काही विचारायचं आहे कोणाला, काही प्रश्न आणखी?
किती तास लागले या ऑपरेशनला?
13 तास लागले सर. सकाळी 7ला सुरू केलं होतं, 8-9च्या आसपास 13 13.5 तास लागले.
काय क्रिटिकल, काय त्यांना कोणाला बोलायला लागलं, काय लागलं?
पेशंट्स कसे सगळे 60-70च्या वरचे होते पेशंट्स. तर युजली कुणाला ब्लड प्रेशर, कुणाला डायबेटीज, असे बऱ्याच पेशंटला होतं. आम्ही 2 दिवस आधी ॲडमिट करून सगळ्यांना ट्रीटमेंट दिली आणि मगच ऑपरेशन केलं. कोणाचं हिमोग्लोबिन कमी होतं.
इम्प्रूव्हमेंटसाठी.
वो सब पेशेंट औरंगाबाद के थे क्या, औरंगाबाद के बाहर के थे?
नहीं नहीं, पूरे पूरे महाराष्ट्र के पेशेंट है, लोकल भी कुछ है लेकिन सेंट्रल महाराष्ट्र, मराठवाड़ा, आउटसाइड ज़्यादा है.
सर, स्कीममध्ये बसवलेत का?
नाही, हे ऑपरेशन स्कीममध्ये नाही आहे सर, स्कीमच्या व्यतिरिक्त केले आपण हे.
सर, खर्च मिनिमम किती येतो?
खर्च 1.5 लाख, 1.5 ते 2 लाख येतो, पण याला बजाज हॉस्पिटल तर्फे, बजाज फॅमिलीच्या चॅरिटेबल ट्रस्टतर्फे याला हेल्प करण्यात आली पेशंटला.
सर, वाजपेयींवर ज्यावेळेस शस्त्रक्रिया झाली होती.
सेम सेम ऑपरेशन होतं सर, हे सेमच ऑपरेशन Sir.
Okay, thank you.
काय नागरिकांना काय मेसेज देणार या ऑपरेशनमध्ये?
की म्हणजे नागरिकांना हे की आर्थरायटिस मुळं तुम्ही चालणं बंद झालं असेल, तुम्ही वेदना सहन करू नका आणि परत एकदा तुम्ही लाईफ नॉर्मल जगू शकता. ऑपरेशन 20 वर्षापूर्वी असं वाटायचं की ऑपरेशन खूप मोठं आहे, रिस्क आहे याच्यामध्ये, पुण्याला जावं लागतंय, मुंबईला जावं लागतंय. तर असं कुठेही जायची गरज नाही. औरंगाबादमध्ये बजाज हॉस्पिटलमध्ये सर्व काही आपल्याकडे फॅसिलिटीज आहेत, सुविधा आहेत. तर या ऑपरेशनबद्दल बेसिक आमचा पर्पज होता की इसमें का डर पेशेंट का निकालना है कि ये ऑपरेशन इतने इफिशिएंटली हो सकता है, इतने ज़्यादा हो सकते हैं. तो पेशंटच्या मनातली एक भीती आम्हाला काढायची होती की ऑपरेशन औरंगाबादला होतं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात होतं आहे, इतक्या वर्षापासून होतं आहे. तर अवेअरनेस, बेसिकली अवेअरनेस वाढवण्यासाठी आम्ही हा इव्हेंट केलेला आहे.
Thank you.
आप हाँ.
बोलतो का?
हो, चालेल.
Yes sir, roll.
तर काल 23 फेब्रुवारी 2025 कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये आम्ही 42 गुडघ्याचे ट्रान्सप्लांट प्रत्यारोपण ऑपरेशन यशस्वीरित्या केलेले आहेत आणि जगातील एकाच दिवशी एकाच सर्जननी एकाच हॉस्पिटलमध्ये केलेला हा एक विश्वविक्रम झालेला आहे. आणि याच्या अगोदर म्हणजे असं काही ठरवून केलेला विश्वविक्रम नाही आहे, झाला आणि त्याची आम्ही नोंद घेतली.
चलिए, आराम.
ती नोंद घेण्यासाठी मॅडम स्वतः आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर हा रेकॉर्ड झाला आणि मॅडमनी त्याची आम्हाला पूर्ण सर्टिफिकेट दिलं आहे, पूर्ण त्याची पडताळणी करून त्याचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. रुग्ण सगळे रुग्णांचाही धन्यवाद. रुग्ण सगळे आता चांगल्या स्थितीत आहेत, काय त्यातले काही चालायला लागलेले आहेत, चौथ्या पाचव्या दिवशी घरी जातात. हे ऑपरेशन करताना आम्ही क्वालिटीवर किंवा पेशंटच्या आरोग्यावर कुठलाही कॉम्प्रोमाइज केलेला नाही आहे. सर्व स्टँडर्ड, जागतिक स्टँडर्ड प्रोटोकॉल फॉलो करून ऑपरेशन केलेलं आहे आणि याच्यात एकही कॉम्प्लिकेशन कुठलंही झालेलं नाही आहे. सर्व 42च्या 42 शस्त्रक्रिया यशस्वी झालेल्या आहेत. सगळे पेशंट कुठलेही कॉम्प्लिकेशन नाही आहेत. यातल्या 11 पेशंटचे आम्ही 2 गुडघे केले आणि 20 पेशंटचे 1 गुडघे केले, असे टोटल 42 गुडघ्यांचे ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन एकदम नाममात्र खर्चामध्ये हे केलेले आहे. Thank you. काही विचारायचं आहे कोणाला, काही प्रश्न आणखी?
किती तास लागले या ऑपरेशनला?
13 तास लागले सर. सकाळी 7ला सुरू केलं होतं, 8-9च्या आसपास 13, 13.5 तास लागले.
काय क्रिटिकल काय त्यांना कोणाला बोलायला लागलं, काय लागलं?
पेशंट्स कसे सगळे 60-70च्या वरचे होते पेशंट्स. तर युजली कुणाला ब्लड प्रेशर, कुणाला डायबिटीज, असे बऱ्याच पेशंटला होतं. आम्ही 2 दिवस आधी ॲडमिट करून सगळ्यांना ट्रीटमेंट दिली आणि मगच ऑपरेशन केलं. कोणाचं हिमोग्लोबिन कमी होतं.
इम्प्रूव्हमेंटसाठी.
वो सब पेशेंट औरंगाबाद के थे क्या, औरंगाबाद के बाहर के थे?
नहीं, पूरे पूरे महाराष्ट्र के पेशेंट है, लोकल भी कुछ है, लेकिन सेंट्रल महाराष्ट्र, मराठवाड़ा, आउटसाइड ज़्यादा है.
सर, स्कीममध्ये बसवलेत का का
नाही, हे ऑपरेशन स्कीममध्ये नाही आहे सर, स्कीमच्या व्यतिरिक्त केले आपण हे.
सर, खर्च मिनिमम किती येतो?
खर्च 1.5 लाख, 1.5 ते 2 लाख येतो, पण याला बजाज हॉस्पिटल तर्फे, बजाज फॅमिलीच्या चॅरिटेबल ट्रस्टतर्फे याला हेल्प करण्यात आली पेशंटला.
सर, वाजपेयींवर ज्यावेळेस
सेम सेम ऑपरेशन होतं सर, हे सेमच ऑपरेशन.
Okay, thank you.
Sir.
काय नागरिकांना काय मेसेज देणार या ऑपरेशनमध्ये?
की म्हणजे नागरिकांना हे की आर्थरायटिस मुळं तुम्ही चालणं बंद झालं असेल, तुम्ही वेदना सहन करू नका आणि परत एकदा तुम्ही लाईफ नॉर्मल जगू शकता. ऑपरेशन 20 वर्षापूर्वी असं वाटायचं की ऑपरेशन खूप मोठं आहे, रिस्क आहे याच्यामध्ये, पुण्याला जावं लागतंय, मुंबईला जावं लागतंय, तर असं कुठेही जायची गरज नाही. औरंगाबादमध्ये बजाज हॉस्पिटलमध्ये सर्व काही आपल्याकडे फॅसिलिटीज आहेत, सुविधा आहेत. तर या ऑपरेशनबद्दल बेसिक आमचा पर्पज होता की इसमें का डर पेशेंट का निकालना है कि ये ऑपरेशन इतने इफिशिएंटली हो सकता है, इतने ज़्यादा हो सकते हैं. तो पेशंटच्या मनातली एक भीती आम्हाला काढायची होती की ऑपरेशन औरंगाबादला होतं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात होतं आहे, इतक्या वर्षापासून होतं आहे. तर अवेअरनेस, बेसिकली अवेअरनेस वाढवण्यासाठी आम्ही हा इव्हेंट केलेला आहे.
Thank you.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों।
साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।